माजी सभापती अशा हजारोच्या संख्येनं आज आम्ही सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि हा निर्णय तालुक्यातल्या सर्व जनतेच्या आग्रहाखातीर आणि गेले 10 वर्ष जो इथल्या कार्यकर्त्यावर विविध गावामध्ये विकास कामांच्या माध्यमातून आणि छोट्या मोठ्या प्रशासनातली सुद्धा कामं ही व्यवस्थित होत नव्हती, अन्याय होत होता, मग त्याचा एक उद्रेक फार मोठ्या प्रमाणात जनतेमध्ये निर्माण झालेला आहे. आणि म्हणून गेले 2 महिने झालं आपल्यालाही माहिती की इंदापूर तालुक्यात काय खतखत आहे आणि शेवटी त्याचा आज पक्षप्रवेशामध्ये रूपांतर झालेलं आहे. या पक्षामध्ये जाण्याचा निर्णय आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी का घेतला, तर प्रामुख्यानं एक 4-5 कारणं आहेत की ह्यासाठी हा निर्णय घेतला. पहिली गोष्ट एक आहे की जनतेचाच एवढा प्रचंड रेटा होता आणि तो आज आपण पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमामध्ये पाहिला असेल. इंदापूर तालुक्याच्या इतिहासामध्ये न भूतो न भविष्यती अशा प्रकारची जनतेने ऑर्गनाईज केलेली ती सभा होती आणि लोक उत्स्फूर्तेनं महिला वर्ग, युवा वर्ग, सगळ्या जाती धर्मातली लोक, सगळ्या गटातली लोक, सगळ्या वयोगटातली लोक ही एवढं रखरखत ऊन असताना सुद्धा लोकांचा प्रतिसाद पाहिल्यानंतर मला असं वाटतं की फार मोठं परिवर्तन येणाऱ्या आगामी काळामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून घडेल हा मला विश्वास आहे. हे पहिलं कारण. दुसरं कारण, आम्ही 5 वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये काम केलं आणि त्याही पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा काही आम्हाला चांगलीच वागणूक दिली. आम्हालाही राज्यस्तरावर काम करताना त्या त्या पद्धतीनं त्यांनी आम्हालाही व्यवस्थित पक्षामध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल काही दुमत नाही.
Zee 24 Taas.